निलंगा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर यांचा प्रचार दौरा झंझावात चालू आहे. या निमित्ताने देशामध्ये भारतीय जनता महा महायुतीचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार असल्यामुळे संभाजीभैया पाटील निलंगेकर यांनी अनेक समाजातील घटकाच्या शेवटच्या घटकापर्यंत योजना योजना देण्याचं काम केले. महायुतीच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया देशाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब महायुतीसोबत सतत काम करत आहेत. त्याच्याच अनुषंगाने या महायुतीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खांद्याला खांदा लावून त्यांनी आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर यांना प्रचंड अशा बहुमताने विजय करण्याचा नारा दिलेला आहे. या उद्देशानं या जिल्ह्यातील अनेक योजना सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला अनेक योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय भैयासाहेबांनी केलेलं आहे. त्या अनुषंगाने सर्व समाजातील बांधवांनी येणाऱ्या वीस तारखेला भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर यांना प्रचंड अशा बहुमताने विजय करावं आणि आमचा रिपब्लिकन पक्ष आणि आमचा सर्व समाज, दलित समाज, मातंग समाज हा भैयाच्या सोबत खांद्याला खांदा लावून त्यांच्या विजयामध्ये सामील होऊन येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड अशा बहुमताने विजय करणार हा निश्चित विजय आहे.